रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
महिलांच्या हक्कासाठी नेहमीच अग्रस्थानी राहिलेल्या भूमाता ब्रिगेडच्या संस्थापक अध्यक्षा तृप्ती देसाई आता एका वेगळ्या क्षेत्रात पदार्पण करत आहेत. सामाजिक आंदोलनामुळे नेहमीच चर्चेत राहिलेल्या तृप्ती देसाई आता अभिनेत्रीच्या भूमिकेत झळकणार आहेत. तृप्ती देसाई त्यांच्या पहिला चित्रपट महिला टॉकमधून सिनेसृष्टीत पदार्पण करत आहेत. महिला टॉक हा चित्रपट महिलांच्या घरगुती आणि सामाजिक आयुष्यातील वास्तवावर आधारित आहे. महिलांना भेडसावणाऱ्या विविध समस्या, त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठीचा संघर्ष आणि समाजातल्या त्यांच्या भूमिकेचं वास्तव या चित्रपटातून मांडलं जाणार आहे. तृप्ती देसाई या चित्रपटात मुख्य नायिकेची भूमिका साकारत असून त्यांचा हा नवा अवतार प्रेक्षकांसाठी विशेष ठरणार आहे. या चित्रपटाची माहिती देण्यासाठी त्यांनी आज पत्रकार परिषद घेतली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.